काल पंढरपूर शहर पोलीस ठाण्याच्या डी बी पथकास गोपनीय माहिती मिळाली की कर्नाटकवरून पुण्याला जाणारे दोन अ, टेम्पो अ, गुटखा वाहतूक करणार आहेत. त्यामुळे आम्ही सापळा रचलेला होता काल दुपारी दोन अडीच तीन वाजता. त्या गाड्या आपल्या पथकाने वॉच ठेवून दुपारपासून संध्याकाळी साडेआठ नऊच्या दरम्यान सरगम चौकामध्ये आढळून आल्या. सदरच्या गाड्या आढळून आल्यानंतर आपण औषध प्रशासन विभागाला त्याबद्दल लेखी पत्र पाठवलं की असे असे आहेत ते खात्री करण्यासाठी. मग त्याचे औषध प्रशासन विभागाचे कुचेकर साहेब आ- त्या या ठिकाणी आले आणि त्याच्याविरुद्ध त्यासंबंधी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये त्यांच्याकडून साधारणतः चोवीस लाखाचा गुटखा, पान मसाला आणि दोन वाहनं असं साधारणतः पस्तीस लाख सतरा हजार सहाशे रुपये किमतीचा माल आपण हस्तगत करण्यात आलेला आहे. यामध्ये दोन आरोपी यांना अटक केलेली आहे. तसेच याच्यातील मुख्य सूत्रधार, मुख्य मालक याचा आता पोलीस शोध घेत आहेत. या आरोपींना आम्ही आता आज कस्टडीस घेऊन रिमांड कामी माननीय कोर्टात हजर करत आहोत.